असं हे आंदोलन आहे. आज आपल्या या ठिकाणी आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार या ठिकाणी आदरणीय काशीनाथ दाते सर आलेत. या ठिकाणी नगर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आणि आमचे गुरुवर्य आदरणीय दादा भाऊ कळमकर साहेब या ठिकाणी आलेत. दीपक अण्णा लंके असतील आणि समस्त या ठिकाणी पंकज दादा असतील आणि आपल्या गावातल्या सगळ्यांची या ठिकाणी उपस्थिती. आणि म्हणून नायब तहसीलदार साहेब असतील, तुमचे सुद्धा या ठिकाणी स्वागत सगळ्यांचं या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीने आणि या सर्व निघोज ग्रामस्थांच्या वतीने या मळगंगेच्या पावनभूमीत स्वागत करतो, आभार मानतो. आमच्या प्रमुख मागण्या आदरणीय दादा, आदरणीय सर, आमच्या प्रमुख मागण्या नायब तहसीलदार साहेब, कमीत कमी कांद्याला 35 ते 40 रुपये भाव ही आमची प्रमुख मागणी या ठिकाणी राहिलेली आहे. आमची दुसरी मागणी अशी राहिलेली आहे की निर्यात चालू करावी. निर्यात धोरण चालू केलं तर शेतकऱ्याला 10 रुपये रेट वाढतो आणि म्हणून आमची ती एक प्रमुख मागणी आहे. तिसरी अशी आमची मागणी आहे की राजकारण चालू असताना, इलेक्शन चालू असताना शेतकऱ्यांना कर्जमाफीची जी काही घोषणा केली ती एक आमची घोषणा प्रमुख असणार आहे. बाकीच्या ज्या दोन घोषणा असे त्या घोषणा आम्हाला मान्य झाल्या नाही तरी चालतील, पण निर्यात चालू, शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि कमीत कमी 35 रुपये तरी द्या, 5 रुपये जाऊ द्या, 40 नाही तर 35 रुपये तरी, 35 रुपयाच्या पुढचा भाव आम्हाला शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. कारण याच्यातून काबाड कष्टातून कमीत कमी 1 लाख रुपये एका गाडीला खर्च येतो आणि आता 10-12चं मार्केट असल्यामुळं 8-8 महिना ते कांदा साठवून आर्मीमध्ये आपल्याला 1 लाख रुपये सुद्धा हातामध्ये येत नाही. आणि म्हणून मुलीबाळ्यांची लग्न असतील, कुटुंब असन, आपला जसा शरीराचा कणा आहे तसा आमच्या परिसरातला कांदा हा आमच्या शरीराचा कणा आहे. आणि कांद्यावर आमचा संपूर्ण या परिसराचाच नाही तर आपल्या पूर्ण तालुक्याचा कणा हा आपला कांदा आहे. आणि म्हणून आमचं प्रमुख ते सर पीक आहे दादा, त्याच्यामुळे तुम्ही या मागण्या, तुम्ही आता सत्तेतले आमदार आहात आणि तुम्ही या ठिकाणी त्या मागण्या पूर्ण करू शकता, तुम्ही तिथे बोलू शकता, तुम्ही या गोष्टी बोलल्या पाहिजेत. आज आम्हाला चौथा दिवस आहे, आम्हाला एक खंत आहे, पण आम्ही
तर संपूर्ण तालुका आपला कांद्याचा एक अग्रगण्य ठिकाण आपलं नगर जिल्ह्यामध्ये आहे. खरं तर आपलं सर्व जे आहे, सर्व जी आर्थिक व्यवस्था ही फक्त कांद्यावर अवलंबून असते आणि कांद्याला चांगल्या प्रकारचा भाव मिळाला पाहिजे आणि त्याचबरोबर निर्यात पण झाली पाहिजे. आणि सरकारने सांगितलं का जे आपलं कर्ज आहे माफ होईल, परंतु त्याच्याबद्दल पण आता यांनी पण सांगितलं आणि बच्चूभाऊ कडू यांचं पण या नाही का त्याबद्दल त्यांनी अनेक दिवस उपोषण केलं, त्यांच्याही मागण्याला अजून काही इतकासा प्रतिसाद मिळालेला नाही. परंतु असो, त्या ठिकाणी बच्चूभाऊंनी जसं केलं त्याच पद्धतीने आमचा हा युवक सहकारी रुपेशनी म्हणजे एकदम सगळ्यांच्या विचाराने म्हणजे परिसराच्या तालुक्याच्या सर्वांच्या शेतकऱ्यांच्या विचाराने हे आंदोलन उभं केलं. खरं तर आमचा त्या पहिल्या दिवसापासूनच पाठिंबा आहे आणि आज खरं तर थोडी प्रकृती त्याची बिघडल्यामुळं हे उपोषण सोडणं थोडं योग्य ठरणार आहे. असो, आमच्या या रुपेशला आमच्या संपूर्ण परिवाराच्या वतीने खरं तर धन्यवाद देतो आणि आपल्या तालुक्यामधून एकदम चांगल्या प्रकारचे या त्यांनी सांगितलं का 22 तारखेचा काहीतरी अल्टिमेटम दिला आहे, त्या तारखेपर्यंत काहीतरी तोडगा निघाला पाहिजे असो अशी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
2-3 शेतकरी आत्महत्या करतात. का तर ते जे काही पिकाच्या बाबतीमध्ये आपल्याला माहिती आहे की पाऊस कमी जास्त होतो, काही माल पिकला तर त्यात बाजारात भाव मिळत नाही आणि मग त्यावेळेला केलेल्या खर्चाकरता काढलेलं कर्ज देता येत नाही म्हणून शेतकरी आत्महत्या करतात. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा आपण जर विचार केला तर या लढ्याची अशा प्रकारे हा लढा वेगवेगळ्या पद्धतीने सुरूच राहिला पाहिजे. नाराज व्हायचं नाही लगेच. आता प्रत्येक गोष्टीला आपल्याला माहिती आहे की जरांगे पाटलांचं उदाहरण आहे, हजारो तरुणांना त्यांनी त्या ठिकाणी ओबीसीचे दाखले मिळवून दिले, परंतु एक ज्योत पेटवली त्याच्यामधून हजारो ज्योती निर्माण झाल्या. आणि म्हणून तुम्हा तरुणांचा या ठिकाणी तुमचा त्याग हा वायाला जाणार नाही. निश्चितपणे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी फायदा होईल आणि त्यासाठी रस्त्यावर येणं गरजेचं असतं, चळवळी कराव्या लागतात. ही चळवळी तुम्ही खऱ्या अर्थाने केली, तुम्हाला धन्यवाद दिले पाहिजे की अशा पद्धतीचे शेतकऱ्याचे प्रश्न कोणी लक्षवेधी मांडा, त्या लक्षवेधीवर तुम्हाला लागायला एवढा वेळ मिळेल आणि ते प्रश्न मांडता येईल. तुम्ही याच्यामध्ये अशा पद्धतीने पुढाकार घ्या. याच्यामध्ये राजकारण वगैरे याचा काही भाग नाही. प्रश्न हा शेतकऱ्याचा आहे, तो प्रश्न मार्गी लागला पाहिजे, तो सुटला पाहिजे. त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावेत. मी आता या ठिकाणी वेळ नाही घेता मी रुपेशला
चालू केलं आणि उपोषण चालू झाल्यानंतर त्यांना खऱ्या अर्थानं चांगला असा मोठा प्रतिसाद या परिसरातील शेतकरी असतील, तालुक्यातील वारकरी असतील, या सगळ्यांनी चांगला सपोर्ट केला. आणि विशेषतः मला वाटतं तुमचं उपोषण आदल्या दिवशी चालू झालं आणि मी दुसऱ्या दिवशी काही कामानिमित्त मुंबईला गेलेलो होतो. तुमचं आंदोलन इकडं चालू झालं आणि माझं पत्र मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि पणन मंत्रीने, पालकमंत्री या चौघांना 5 जणांना पत्र माझं तयार झालं होतं. हे तुम्हाला त्या ठिकाणाहून मुंबईतूनच मी मुख्यमंत्र्यांना भेटल्याचं पुरावे तुम्हाला टाकले या प्रश्नावर. उपमुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय अजितदादांना भेटल्याचे पुरावे टाकले. पणन मंत्र्यांना देखील जाऊन चर्चा केली त्यांच्या केबिनमध्ये. आणि विशेषतः दादा तुम्ही आता कसं आहे, जरी आपण हे परिस्थिती आहे राजकारणाची, जो सत्तेत असतो तो विरोधाला सरकारला नाव ठेवतो आणि ज्यावेळेस त्याचं सरकार असतं त्यावेळेस ते गोष्टी सगळ्या विसरून जातात. म्हणून ते या राजकारणातल्या गोष्टी ह्या चालणार आहेत. तुम्हाला एक कल्पना आहे, तुम्ही सगळेजण सुज्ञ आहात. आता पुरवणी बजेटचं अधिवेशन 3 आठवड्याचं झालं. तुम्ही बऱ्याच जणांनी सगळ्यांना लाईव्ह देखील पाहिलं असेल. ते शेतकऱ्यांचा कुठलाही प्रश्न उपस्थित झाला तर आम्ही विधानसभेत सदस्य त्या प्रश्नावर आवाज उठवतो. हे माझे विशेषतः या तालुक्याच्या या मतदारसंघाच्या दृष्टीने तरी तुम्हाला कदाचित सगळ्यांना माहीत झालं असेल की जे जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न उपस्थित झाले त्याच्यावर मी तातडीनं त्या ठिकाणी विधान भवनामध्ये विधानसभेमध्ये मी आवाज उठवला. दादा, फुल उत्पादक शेतकरी या तालुक्यामध्ये भरपूर आहेत आणि फुल उत्पादक शेतकरी राज्यातल्या फुल उत्पादक शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी आझाद मैदानावर आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. माझ्या कानावर पडल्याबरोबर मी त्याच्यावर लक्षवेधी टाकली आणि राज्य सरकारला जाणीव करून दिली की फुल उत्पादक शेतकरी कृत्रिम फुलाच्या उत्पादनामुळे किंवा कृत्रिम फुलाच्या व्यापारामुळे या ठिकाणी जो खऱ्या अर्थानं फुल उत्पादक शेतकरी आहे त्याच्या फुलाच्या व्यवसायावर उत्पादनावर त्याचा परिणाम झाला आहे आणि शेतकरी आमचा फुलाच्या उत्पादनापासून वंचित व्हायला लागला आहे. त्याच्यासाठी सरकारनं कृत्रिम फुलं बनवण्याचं बंद केलं पाहिजे अशा पद्धतीची मागणी मी स्वतः विधानसभेमध्ये केली. त्याच्यात अधिवेशन चालू असतं तर कदाचित रुपेशजी तुमच्या आंदोलनात सुद्धा विषय मी त्या ठिकाणी काढला असता, परंतु जरी विधानसभा अधिवेशन नसलं तरी देखील मी जे काही संबंधित मंत्री आहेत त्यांना निवेदन देऊन त्या ठिकाणी त्यांचं लक्ष त्याकडे वेधलेलं आहे. आणि विशेषतः तुम्हाला या ठिकाणी दादा सांगेन, सरकार काही शांत नाही. म्हणजे हा प्रश्न उपस्थित होण्यापूर्वी मला वाटतं तुम्ही का त्याला उपोषणाला बसलात त्याच्या आदल्या दिवशी कॅबिनेट झाली का दुसऱ्या दिवशी, त्याच दुसऱ्या दिवशी झाली कॅबिनेटमध्ये. मी तर तोपर्यंत त्यांना कल्पना दिली नव्हती, परंतु मला त्या ठिकाणी पणन मंत्र्यांनी सांगितलं की कालच कॅबिनेटमध्ये या राज्याचे कार्यक्षम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी हा विषय स्वतःच त्या ठिकाणी घेतला होता आणि केंद्राकडं निर्यात बंदी उठवण्याच्या संदर्भामधला जे काही पाठपुरावा तो पाठपुरावा करण्याचा निर्णय त्यांनी त्या ठिकाणी घेतला. अशा पद्धतीचं देखील मला पणन मंत्र्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. आणि म्हणून नक्कीच या विषयावर मार्ग आपल्याला निघेल. कांदा उत्पादन आपल्याला नेहमी माहीत आहे, की उत्पादित होणारा माल आणि त्याची जी मागणी आहे त्याचं सूत्र कधी कधी बिघडतं आणि त्याच्यानंतर मग ते भाव पडतात. आपणच आज समजा 17-16 रुपये, 15 रुपये बाजार भाव झालेला आहे, 10 रुपये झालेला आहे, पण आपण 60 रुपयापर्यंत, 65 रुपयापर्यंत देखील बाजार कधी कधी घेतलेला आहे. त्याचं कारण असं आहे की टंचाई निर्माण झाली की निश्चितपणे आपल्या सगळ्या मालांचे बाजारभाव वाढत असतात. आणि हे बाजारभाव स्थिर राहिले पाहिजे ही आपली तुमच्या आमची सगळ्यांचीच खऱ्या अर्थाने मागणी आहे. आणि म्हणून आपण सगळेच जण शेतकरी आहोत, आपलं सगळ्यांचंच जे मुख्य उत्पादनाचं साधन आहे ते शेती आहे. आणि म्हणून कांदा उत्पादक शेतकरी मग आज आपल्या तालुक्यात किती मोठ्या प्रमाणात, आता आपणच पहा 15 वर्षापूर्वी किती कांदा उत्पादन होत होतं ना आज 15 वर्षानंतर किती उत्पादन होतं. मग हे नुसतं आपल्या जिल्ह्यापुरतं आहे का? नाशिकमध्ये त्याच्या कैक पटीनं कांद्याचं उत्पादन वाढलेलं आहे. आणि विशेषतः आपण पूर्वी दावणगिरी, दक्षिण भारतामध्ये कांदा त्या ठिकाणी पाठवायचो, गाड्याच्या गाड्या पाठवायचो. आज दक्षिण भारतातला शेतकरी देखील कांदा उत्पादन करायला लागलेला आहे. हे सगळं वास्तव आहे. आमचे पत्रकार मित्र या ठिकाणी आहेत, मला वाटतं सगळे हे वास्तव त्यांनाही सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून उत्पादन वाढलं की बाजार पडतात, पण तरी देखील आजपर्यंत राज्य सरकारने जेव्हा जेव्हा काही अशी वेळ येईल तेव्हा निश्चितपणे शेतकऱ्यांना मदत करायचा निर्णय घेतलाय, शेतकऱ्याच्या पाठीशी शासन उभं राहिलेलं आहे. हे या ठिकाणी आवर्जून सांगितलं पाहिजे. कारण मी एका बाजार समितीचा 10 वर्ष सभापती असताना मी स्वतःच्या कालावधीमध्ये पाहिलं, 2 रुपये अनुदान असेल, 3 रुपये अनुदान असेल, आपण शेतकऱ्यांना सरकारने दिलं होतं. कांद्याचे बाजारभाव पडले म्हणून 2 रुपयापासून तर 5 रुपयापर्यंत अनुदान त्या ठिकाणी दिले गेले आणि शेतकऱ्यांना मदत करण्याचा प्रयत्न सरकारने निश्चितपणे केलेला आहे. आणि उद्याही आजही समजा भाव पडलेले असले तरी राज्य सरकार, राज्य सरकारचे सगळे नेते मंडळी, सगळे मंत्रिमंडळ या बाबतीमध्ये निश्चित सतर्क आहे. पालकमंत्री महोदय राधाकृष्ण विखे साहेब यांच्या देखील मी केबिनमध्ये जाऊन त्या ठिकाणी त्यांना सांगितलं की हा आपल्या जिल्ह्यामध्ये सुरू झालेलं आंदोलन आहे आणि या आंदोलनाचा कदाचित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पेट होऊ शकतो, सगळ्या महाराष्ट्रामध्ये याचा नोंद जाऊ शकतं आणि महाराष्ट्रातला सगळा शेतकरी जर रस्त्यावर आला तर निश्चितपणे आपल्याला ते अडचणीचं होईल आणि म्हणून याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत मार्ग काढला पाहिजे अशा पद्धतीने त्यांना देखील विनंती केली आहे. आणि निश्चित सरकार या बाबतीमध्ये अतिशय पॉझिटिव्ह आहे, सकारात्मकता सरकारच्या मनामध्ये आहे आणि काही ना काहीतरी मदत सरकार केल्याशिवाय राहणार नाही किंवा निर्यात बंदी उठली तर निश्चितपणे भाव आपले वाढल्याशिवाय राहणार नाही, एवढी खात्री मी एक सरकारचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी निश्चितपणे आपल्याला देतो. आणि त्याच्यासाठी मला जेवढं काही पाठपुरावा करता येईल तेवढा पाठपुरावा मी देखील केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. एवढंच तुम्ही 4 दिवस बसलात, तुम्हाला वारकरी बांधवांनी सगळ्यांनी पाठिंबा दिला, मोहन महाराज थोरात या ठिकाणी आहेत, या ठिकाणी त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी पाठिंबा दिलेला आहे. त्यानंतर शेतकरी सुद्धा मोठ्या प्रमाणावर आले, गावगावचे सरपंच आले, आळकुटीपासून आमचे किसनराव वगैरे सगळे बाकीचे आळकुटीपासूनचे शेतकरी असतील, बेल्यापासूनचे असतील किंवा सगळ्या भागातून शेतकरी तुम्हाला पाठिंबा द्यायला, तर पाठिंबा द्यायला येणार ना. जर प्रश्न शेतकऱ्यांच्या हिताचा एखादा कोणी उभा करत असेल तर निश्चितपणे त्याला पाठिंबा तर मिळणारच आहे. आणि म्हणून ज्या तुमच्या भावना आहेत त्या सगळ्या शेतकऱ्यांच्या भावना आहेत, ज्या शेतकऱ्यांच्या भावना आहेत त्याच आमच्या राज्यकर्त्यांच्या देखील भावना आहेत. इथं कर्जमाफीचा मुद्दा देखील उपस्थित केला. राज्य सरकार नाही म्हटलेलं नाही, कर्जमाफी करणार नाही असं म्हटलेलंच नाही अजून. नक्कीच करणार आहे कर्जमाफी, पण वेळ आल्यावर निश्चितपणे करणार आहे. आपण सगळे जाणकार आहात. लाडक्या बहिणींना 42-45 हजार कोटी रुपये सरकारला द्यावे लागतात. एवढं मोठं सहकार्य आजपर्यंत, एवढं मोठं सहाय्य आजपर्यंत कुठल्याही सरकारने केलेलं नव्हतं. या महायुतीच्या सरकारनं महिलांना पैसे येतात म्हणजे कुठे येतात? आपल्याच घरात येतात ना. बहिणींना पैसे येतात ते घरातच येतात.
सोडतायत. सर्वांनी त्यांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचंय.
Okay okay.